नमस्कार. म्हशीला वाचवताना दोघ्या सख्या भावांच्या पाण्यात बुडून मृत्यू. पोळ्याच्या पूर्वसंध्येला शेतकरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर. नाल्याच्या पाण्यात उतरलेल्या म्हशी बाहेर काढण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघ्या सख्या भावांच्या पाण्यात बुडून दुर्दैवी अंत झाला. पोळ्याच्या पूर्वसंध्येला शेतकरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळल्याची घटना नंदुरबार तालुक्यातील रनाळा येथे घडली. दगा धात्रक यांच्या रनाळा शिवारातील शेतालगत सटवाई बारी पाडा बंधारा आहे. त्या लगतच्या नाल्यात त्यांच्या म्हशी चरत असताना पाण्यात गेल्या. बराच वेळ उठून देखील काही केल्या म्हशी बाहेर येईना. त्यामुळे विकी धा दगा धात्रक वय बावीस हा म्हशींना पाण्यातून बाहेर काढण्यासाठी पाण्यात उतरला. मात्र त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडू लागल्याने त्याचा मोठा भाऊ ज्ञानेश्वर दगा धात्रक वय पंचवीस याच्या लक्षात आले. तो भावाला वाचवण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र दोघेही जण पाण्यात बुडाले. दरम्यान या तरुण भावंडांचा मृत्यू झाला. त्या ठिकाणाहून दोनशे मीटर अंतरावर वडील काम करीत होते. ऐन पोळ्याच्या पूर्वसंध्येला शेतकरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळल्याने परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दोघांचे शवविच्छेदन करण्यात आले. रात्री उशिराने शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबत नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आले आहे. सातपुडा न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.